नमस्कार मित्रांनो, मी आहे संभव. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला तर माहिती आहे की मी दररोज आपल्या मानवी शरीरासाठी होणारे गुणकारी फायदे याबद्दल नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तांदळाची भाकरी खाल्ल्याने आपल्या मानवी शरीरास काय फायदे होतात. तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारा आपण तांदळाची भाकरी खाल्ल्यास आपल्या मानवी शरीरास कोणते पाच फायदे होतात हे जाणून घेणार आहोत. परंतु मित्रांनो, आपल्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला झटपट सबस्क्राईब करून घ्या. त्याबरोबरच अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओ देखील लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना देखील शेअर करा, कारण त्यांना देखील तांदळाची भाकरी खाल्ल्याने काय गुणकारी फायदे होतात हे जाणून घ्यायचे असेल. यासाठी आपण हा व्हिडिओ झटपट आपल्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा. मित्रांनो, आपल्या आहारात तांदळाची भाकरी खाणं हा एक सामान्य प्रकार आहे. परंतु मित्रांनो, तांदळाची भाकरी खाल्ल्याने काय फायदे होतात हे समजून घेणे देखील महत्त्वाचे असते. मित्रांनो, जर आपण तांदळाच्या भाकरीचा समावेश आपल्या आहारामध्ये केला तर मित्रांनो, आपली पचनशक्ती सुधारते. मित्रांनो, ज्यामुळे आपले पचन चांगल्या पद्धतीने होण्यास मदत होते. त्याबरोबरच मित्रांनो, पचनासंबंधीची काही समस्या असेल तर ती समस्या देखील कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, जर आपण तांदळाच्या भाकरीचा समावेश आपल्या आहारामध्ये केला तर आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली होण्यास मदत होते. मित्रांनो, ज्यामुळे आपण विविध प्रकारच्या आजारांपासून सुरक्षित राहतो किंवा आपल्याला त्या आजारांबरोबर लढण्याची शक्ती वाढते. मित्रांनो, तांदळाची भाकरी हाडांना मजबूत ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे हाडांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. मित्रांनो, आपल्याला जर हाडे दुखणे यांसारख्या विविध समस्या असतील तर आपण तांदळाच्या भाकरीचा समावेश आपल्या आहारामध्ये केला पाहिजे, जेणेकरून आपली हाडे मजबूत होतील आणि हाडे दुखणार देखील नाहीत. मित्रांनो, लिव्हरची समस्या असणाऱ्या व्यक्तींनी तांदळाची भाकरी आपल्या दररोजच्या आहारात घेतली पाहिजे. मित्रांनो, ज्यामुळे आपल्या लिव्हरचे आरोग्य व्यवस्थित राहण्यास मदत होते. यामुळे आपला लिव्हरचा त्रास देखील थोडासा कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, तांदळाची भाकरी शरीराला आवश्यक ऊर्जा प्रदान करते, ज्यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने, फ्रेश तसेच सक्रिय राहू शकता.
परंतु मित्रांनो, आपल्याला जर तांदळाच्या भाकरीचा समावेश आपल्या आहारामध्ये करायचा असेल तर आपण कोणत्याही उपचार तज्ज्ञ किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच या भाकरीचा आपल्या रोजच्या आहारात समावेश करणे आवश्यक असते. मित्रांनो, या व्हिडिओद्वारा दिलेली माहिती ही एक सामान्य माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या आरोग्याविषयी काही समस्या असतील तर आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घ्यावेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना झटपट शेअर करा. भेटूया अशीच नवनवीन आणि खूप छान अशी माहिती घेऊन आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.